धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथे ग्रामविस्तार अधिकाऱ्याने महिला कर्मचाऱ्याला शारीरिक संबंधाची मागणी केल्याने त्याला पडले महागात. पीडित महिलेने थेट अधिकाऱ्याच्या कार्यालयात जाऊन त्याला चोप दिला आणि चेहऱ्यावर काळे फासले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Shindkheda panchayat समिती कार्यालयातील ग्राम विस्तार अधिकारी एस. के. सावकारे यांनी एका महिला ग्रामसेविकेची वारंवार छेड काढून शारीरिक संबंधाची मागणी केली होती. पीडित महिलेने याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, मात्र योग्य ती कारवाई झाली नाही. अखेर महिलेने स्वतःहून पुढाकार घेत सावकारे यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. महिलेने शिवसेना ठाकरे गट पदाधिकारी शहाणाभाऊ सोनवणे यांच्याशी संपर्क साधून मदत मागितली. त्यानंतर महिला आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी थेट कार्यालयात पोहोचले. त्यांनी सावकारे यांना चोप दिला आणि चेहऱ्यावर काळे फासले.
काय ऐकून घ्या? काय ऐकून घ्या? काय काय सांगताय? एकदा समजवलं गेलं ना? एकदा समजवलं गेलं ना? एकदा समजवलं होतं ना? समजवलं होतं कधी एकदा? समजवलं होतं ना एकदा? हा? समजवलंय कधी एकदा? समजवलं मग कशाला आज कुठे बोलत होता? त्या मॅडमांना कुठे बोलत होता आज? आज कुठे बोलत होता? काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं सांगा. हा? काय काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? हा? मग त्या मॅडम काय सांगताय?
माझ्याकडे बिलं आले सर्व, कच्चे बिलं आले. मी त्यांना सांगितलं की हे पक्के करून आणा. तिथं
कुठं बोलत आहे? कुठं बोलत आहे? त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. आता माझ्याजवळ येऊन रडल्या त्या बाई. त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. त्या बाई माझ्याजवळ आता रडल्या आहे. चला, कोण आहे? चला, व्हिडिओच्या कॅमेरा घ्या. चला, पोलीस गाडी बोलवा. चला चला. बाप कशाला ऐका? लेडीजचं नाव नाही घ्यायचं.
बिलकुल नाही.
मग चला.
बिलकुल नाही.
व्हिडिओ कुठे आहेत? व्हिडिओ कुठे आहेत? चला. मग, अरे त्या मॅडम काय म्हणतात? रडल्या त्या मॅडम, रडताय. मग त्या बाईचं हा.
कागदपत्र जे आहेत ना, ते अपूर्ण आहेत. मी दोन मॅडमकडे या.
मग गौरी मॅडम.
संपूर्ण प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांपुढे मांडले. याच दरम्यान महिलेने आरोपी सावकारे यांना ओढत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कार्यालयात नेले आणि सगळी घटना सांगितली. यावेळीही महिलेने सावकारे यांना थप्पड मारली. महिलेच्या म्हणण्यानुसार सावकारे बऱ्याच काळापासून तिला त्रास देत होते आणि तिने नकार दिल्यानंतरही त्यांनी आपली वर्तणूक बदलली नाही. या घटनेमुळे शिंदखेडा पंचायत समिती कार्यालयात एकच खळबळ उडाली. अनेक कर्मचारी आणि नागरिकांनी हा प्रकार पाहिला. सध्या पोलीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक तपास सुरू केला आहे.
हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही, लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा मॅडम.
अधिकारी सुब्रत निवड हा माणूस मला भेटवतो.
जाऊ दे, ए, शूटिंग दे. हा, शूटिंग चालू आहे. चाल. शूटिंग चालू आहे. पारदर्शकता आहे.
नाही, नाही.
पारदर्शकता आहे.
काय झालं?
हा.
साहेब, मी सांगते, हा माणूस मला भेटवतपासून त्रास देतोय. मॅडम, तुम्ही असं करता, तुमचे एक ते चार घरं मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो, माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो. कारण आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही
बाकीचे बाहेर. तुम्ही थांबा, बाहेर थांबा.
बसून घ्या. हा.
नाही, तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांचे नातेवाईक आहे आमचे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. 2006ला आमची प्रशासक म्हणून आमची पुण्याला आम्ही गेलो होतो. या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी आहे माझं पुण्यापासून?
अहो, मग मुली बाईची छेडछाडी करताना साहेब, असं कसं चालेल?
माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादला ग्रामसेवक, फक्त दोन पोरींना घेऊन राहते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करेल, या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती बाई. आमची मदत झाली. राहू दे, त्याला राहू दे.
भाऊ त्या दिवशी मला फोन आला.
चालते बाहेर. सोड, सोड.
ए, राहू दे, राहू दे, त्याला राहू दे. ए, राहू दे, राहू दे.
ये राहू दे.
पोलिसांना बोलवा. तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही साहेब, पारदर्शकता करा ना. अहो, आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
मी ऍक्शन घेतो, काहीच नाही.
हा.
काहीच नाही, तुम्ही थांबा. मी ऍक्शन घेतो.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. पोलिसांना बोलवा.
तुम्हाला काही
पोलिसांना. बसा मॅडम, बसा.
मॅडम, तुम्ही बसून आबा, बसून घ्या तुम्ही.
बसा, बसा.
थांबा तुम्ही.
आज पंचायत समिती सिंदखेडा या ठिकाणी ग्रामविस्तार अधिकारी SK Savkare हे गेल्या अनेक वर्षापासून वैशाली निकुंबे मॅडम यांना ते शरीर सुखाची मागणी आणि अनेक फायलींमध्ये त्रास द्यायचं काम करत होते. मॅडम वर्षी आणि सुकवदला ग्रामसेवक असल्यामुळे आणि ते विस्तार अधिकारी असल्यामुळे तुम्हाला सस्पेंड करून टाकेल. आणि या बाबतीत मी मागे एक वर्षापूर्वी त्यांना समजून दिलं होतं की महिलांना छेडछाडी करू नये, महिलांचं नाव घेऊ नये, तुम्हाला एकदा समज देतो. परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि परत मॅडमांचं ते नाव घ्यायला लागले आणि मॅडमांना मला फोर व्हीलर घेऊन देईल, मग तुम्ही अमुक अमुक महिलाच्या घरी या, असं ते त्यांचं पुन्हा पुन्हा चालू होतं. मॅडम शेवटी आज माझ्याकडे आल्या आणि मला सांगितलं की दादा, तुम्ही जर मला आज सहकार्य नाही केलं, हा व्यक्ती मला प्रचंड त्रास देतोय. संघटनेच्या अध्यक्षांना पण सांगितलं गेलं, सगळ्यांना सांगितलं गेलं, पण ती व्यक्ती काय ऐकत नाही आणि शरीर सुखाची माझ्याकडे मागणी करत आहे. आज तुम्ही मला मदत नाही केली तर माझं जीवन मला संपवणं हा एकच पर्याय आहे. म्हणून मग मॅडमांबरोबर मी गेलो त्याला समजवण्यासाठी, परंतु त्याची जी दांडगाईशाही होती ती तशीच होती. मग त्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी मॅडमांनी थोडंसं त्याला काळं फासलं आणि त्याचा निषेध केला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आज या ठिकाणी आम्ही मॅडमांच्या सोबत फिर्याद दाखल करायला पोलीस स्टेशनला आलेलो आहेत आणि BDO साहेबांकडे पण तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. तसं धराल की BDO साहेबांनीच शासकीय फिर्याद एक महिलाची छेडछाणी केल्याबद्दल आणि शरीर सुखाची मागणी केल्याबद्दल करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते पुढाकार घेतला नाही. आम्ही मॅडमांना घेऊन इथं आलो. आज महाराष्ट्र सरकार अजून एवढं मोठं बहुमत महायुतीला आलेलं आहे, लाडक्या बहिणी, पण माझ्या या लाडक्या बहिणीची सुरक्षा हे सरकार आता पुढे पुरवेल का? या सरकारकडनं अपेक्षा करतो की अशा घटना घडणार नाही आणि असे जे कोणी बी असेल, मग कोणीही असेल, महिलेची छेडछाणी करणारा आणि महिलेला त्रास देणारा त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आम्ही आंदोलन करणार.
Maharashtra Police News 24साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.